नमस्कार, आज आपण एकदम परफेक्ट अशी मटण दम बिर्याणी बनवणार आहोत. बनवायला खूप सोपी आहे आणि पहिल्याच प्रयत्नात एकदम परफेक्ट तुमचीसुद्धा होईल. दिवाळीचे गोड पदार्थ खाऊन कंटाळा असेल तर अशी चमचमीत अशी मटण दम बिर्याणी नक्की बनवून पहा. मऊ सुटसुटीत असा भात शिजवण्यासाठी आणि बिर्याणी परफेक्ट होण्यासाठी व्हिडिओमध्ये भरपूर अशा टिप्स सांगितल्या आहेत आणि बघू शकता एकदम परफेक्ट अशी आपली ही बिर्याणी झाली आहे. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे 1/2 किलो मटण स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्याच्यामध्ये 3 चमचे दही घालायचं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये 1 चमचा हळद पावडर घातली आहे, 1 चमचा धना पावडर घालायची आहे, लाल मिरची पावडर घालायची आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये पुदिना आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. 1 चमचा आले लसूण पेस्ट घातलेली आहे आणि तळलेला कांदा घालायचा आहे, बिर्याणी मसाला घालायचा आहे. तळलेला कांदा इथे मी घातला आहे. चवीपुरतं मीठ घातलं आहे, बिर्याणी मसाला घातला आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मटण आपल्याला 1 तासासाठी मॅरिनेट करून घ्यायचं आहे. इथे मी 2 चमचे तेल घातलं आहे आणि लिंबाचा रस घातला आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मटण मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला घाई असेल तर फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. बिर्याणीला छान रंग येण्यासाठी गरम पाण्यामध्ये इथे मी केसर भिजत ठेवला आहे. नंतर इथे 300 ग्रॅम तांदूळ घेतला आहे. लॉंग बासमती राईस आहे. 500 ग्रॅम मटण आहे, त्यासाठी 300 ग्रॅम तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ स्वच्छ धुवून कमीत कमी 20 मिनिटे इथं भिजत ठेवायचं आहे, म्हणजे नंतर शिजल्यानंतर छान तो सुटसुटीत होतो. तांदूळ भिजत आहे तोपर्यंत मॅरिनेट केलेलं मटण आपण शिजायला टाकूया. तर मी तूपच इथं घातलं आहे, तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. 2 टेबलस्पून तूप घातलं आहे. काही खडे मसाले घालायचे आहेत. तमालपत्र, दालचिनी, 3-4 हिरवी लवंग, 2 चक्रीफूल घातले आहे, 1 चमचा शहाजिरे घातले आहे, 2-3 लवंग, 4-5 काळी मिरी घातली आहे. 1 मिनिटभर हे परतवून घेतलं आहे. नंतर उभा कट केलेला कांदा घालायचा आहे. सॉरी, इथे मी कांदा वापरला नाही, तर मॅरिनेट केलेलं मटण लगेच याच्यात घातलं आहे आणि छान याला मिक्स करून घेतलं आहे.
तर मटण शिजायला जेवढ्या शिट्ट्या लागतात त्याच्यापेक्षा एक शिट्टी कमी करायची आहे, म्हणजे मटण ओव्हरकुक होणार नाही. तर छान सर्व मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यावर ताट झाकलं आहे आणि ताटामध्ये पाणी घालायचं आहे. ताटामध्ये गरम झालेलं पाणी आपल्याला कुकरमध्ये टाकायचं आहे. तर बघू शकता पहिलेच मटणाला भरपूर असं पाणी सुटलं आहे. थोडंसं पाणी घालून इथे मी मटणाच्या 4 शिट्ट्या इथे करून घेणार आहे. ताटामधलं पाणी याच्यात घातलं आहे. जर तुमचे मटण शिजायला 4 शिट्ट्या लागत असतील तर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. मटण शिजत आहे तोपर्यंत इकडं आपण राईससुद्धा शिजायला टाकूयात. तर पातेल्यामध्ये मी इथे पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यात मीठ घातलं आहे आणि काही खडे मसाले घालायचे आहेत. त्याच्यामध्ये मी इथे एक चक्रीफूल घातलं आहे, 2 तमालपत्र, दालचिनीचे 2 तुकडे, शहाजिरे, 3-4 लवंग आणि 3-4 मिरी घातले आहे. लिंबाचा रस घातला आहे. लिंबाच्या रसामुळे भात एकदम सुटसुटीत होतो. कोथिंबीर घातली आहे आणि भिजवलेला तांदूळ याच्यात घालायचा आहे. छान सर्व हलवून घेतलं आहे. मोठ्या गॅसवरती 10 मिनिटात हा राईस लगेच शिजला जातो भिजल्यामुळे. तर बघू शकता 80% तांदूळ भिजला आहे. चाळणीमध्ये नितळायला काढून घेऊयात. आणि याच्यामध्ये जे आपण खडे मसाले वापरले आहेत ते आपण काढून घेणार आहोत. खडे मसाल्याचा याच्यात फ्लेवर भात शिजताना जातो, त्यामुळे नंतर बिर्याणी खाताना ते मध्ये मध्ये लागले जातात, म्हणून मी इथे काढून घेत आहे. आणि इकडे मटणसुद्धा शिजलं आहे. तर मटणामध्ये जरा जास्त पाणी आहे, मी हे सुरुवातीला पाणी थोडंसं आटवून घेते. आणि आता आपण बिर्याणीची लेअरिंग करूया. तर त्यासाठी इथे जाडबुडाची कढई घेतली आहे. त्याच्या सुरुवातीला इथे मटणाचे पीस घालत आहे. नंतर आपल्याला याच्यावरती तळलेला कांदा, कोथिंबीर घालायची आहे.
इथे मी 4-5 पुदिन्याची पानेसुद्धा घातली आहे. नंतर राईसचा लेअर करायचा आहे. तुम्हाला जेवढे लेअर बनवायचे असतील तेवढे तुम्ही बनवू शकता. तर इथे मी 2च लेअर बनवत आहे. सुरुवातीला मटण घातलं आहे आणि नंतर राईसचा लेअर केला आहे. आता वरून तळलेला कांदा घालायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना घालायचा आहे. आणि आपण जे केसर गरम पाण्यात भिजत घातलं होतं ते सुद्धा याच्यावरती होल करून त्याच्यात घालायचं आहे. बघू शकता इथे लेअरिंग किती मस्त दिसत आहे. राईससुद्धा व्यवस्थित मोकळा मोकळा शिजलेला आहे. तर या पद्धतीने चमच्याने थोडेसे मी होल करून घेते आणि याच्यामध्ये केसरचं पाणी घालायचं आहे, म्हणजे बिर्याणीला छान रंग येतो. आणि साईडला गॅसवरती कढई लगेच ठेवून द्यायची आहे. तर इथे मी वरून तूप घालत आहे. वरती झाकण ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती काहीतरी जड वस्तू ठेवायची आहे, म्हणजे व्यवस्थित दम बिर्याणीला बसतो. जर तुमच्या तर इथे 15 मिनिटे त्याला वाफ दिली आहे आणि बघू शकता बिर्याणी आपली छान तयार आहे. राईससुद्धा परफेक्ट शिजला आहे. इथं आपण प्लेटिंग करूया. तर चमचमीत अशी मटण दम बिर्याणी तयार आहे. रायत्यासोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा आणि शेअर करत जा. चॅनेलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.